बदलापूरच्या शाळेत दोन चिमुकल्या मुलींवरती लैंगिक अत्याचार करण्यात आलेत. तर बदलापूरच्या घटनेवरून आता पालकांसह नागरिक आक्रमक झालेत. याच संदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आपल्यासोबत जोडल्या गेलेत. सर, तुमचं लोकशाही मराठीमध्ये मनापासून स्वागत. बदलापूरमध्ये धक्कादायक अशी घटना घडली आहे. बदलापूरच्या शाळेत दोन चिमुकल्या मुलींवरती लैंगिक अत्याचार करण्यात आले. आता या विरोधात बदलापूर नागरिक हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. काय आता यावरती प्रशासन कशा पद्धतीने कारवाई करेल?
झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. मी पोलीस आयुक्तांशी बोललोय की संबंधित गुन्हेगाराला अरेस्ट झालेली आहे, पण त्याच्यावर जे काही गुन्हे दाखल करायचे आहेत, कलम लावायचे आहेत, ते अतिशय कडक कलम लावण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. अटेम्प्ट टू रेप असेल, पॉक्सोच्या संदर्भातली जी काही कलमं असतील, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याला रिलीफ मिळणार नाही आणि फास्ट ट्रॅकवरही केस घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. यासाठी विशेष वकील, सरकारी वकील देण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून या केसचा निपटारा तात्काळ लागेल. एक मेसेज समाजामध्ये जाईल की अशा प्रकारचं कृत्य केल्यानंतर कडक कठोर शिक्षा होते. आणि त्याचबरोबर ज्या संस्था चालक आहे ती संस्था चालकांची जबाबदारी देखील आहे की या मुलींना हँडल करणारे जे कर्मचारी आहेत त्यांची पूर्ण बॅकग्राऊंड, त्यांचं ट्रॅक रेकॉर्ड सगळं तपासून त्यांना कामावर ठेवलं पाहिजे. आणि अशा प्रकारच्या संस्था चालकांची देखील चौकशी करण्याच्या मी सूचना दिल्या आहेत आणि जे दोषी संस्था चालक असतील त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये जे जे कोणी संबंधित असतील, मग ते गुन्हेगार असेल, संस्था चालक असतील, ज्यांनी गुन्हा केला तो असेल, पोलीस असतील, जे कोणी असतील, या संदर्भामधले सर्व जे आहेत त्यांना कोणालाही पाठीशी घालता कामा नये अशा प्रकारच्या कडक सूचना दिल्यात.
नक्कीच
संबंधित मी शिक्षण मंत्री केसरकर यांच्याशी बोललो, त्यांनाही मी सांगितलेलं की अशा प्रकारची नियमावली झाली पाहिजे की पुन्हा दुसऱ्या संस्थेमध्ये अशा प्रकारच्या विनयभंग किंवा लैंगिक अत्याचाराच्या घटना होता कामा नये. या गुन्हेगारांना जरब बसली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारच्या सूचना दिल्यात. आणि जी नियमावली आहे त्या नियमावलीचा ज्यांनी भंग केला असेल त्या संस्थांवर देखील कारवाई होईल, त्यांचं इन्स्पेक्शन तात्काळ होईल. नियमावलीमध्ये ज्या काही काही बदल करायची आवश्यकता असेल तर नियमावलीत बदल करण्याच्या सूचना देखील मी मंत्र्यांना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे कठोर कारवाई होईल अशा प्रकारचं शासनाकडून कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
नक्कीच नक्कीच सर, कळव्यामध्ये देखील अशाच प्रकारची घटना घडली होती. रुग्णालय परिसरात अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आला होता. कोलकात्यामधली देखील घटना ताजी असताना महाराष्ट्रात देखील बदलापूरमध्ये अशी घटना घडते. दोन चिमुकलींचा लैंगिक अत्याचार केला जातो. महाराष्ट्रात देखील अशा वारंवार घटना घडतायत. यावरती प्रशासन आता पुढे देखील कोणत्या पद्धतीचे नियम आणू शकतात किंवा कोणत्या पद्धतीने प्रशासन यावरती कठोर निर्णय आणतील?
अशा प्रकारच्या घटना होणं दुर्दैवी आहे आणि खरं म्हणजे अशा गुन्हेगारांवर जरब बसवण्यासाठी आपण कडक कारवाई, कडक कायदे, कडक सगळं करतो आहे, पण शेवटी मानसिकतेत देखील बदल करण्याची आवश्यकता आहे आणि यामध्ये ज्या ज्या बाबींची काळजी घेणं आवश्यक आहे, मग CCTV असेल, पोलीस प्रशासन असेल, कायदा सुव्यवस्था असेल, त्याचबरोबर संस्था असतील, हॉस्पिटल असतील, या सर्व परिसरामधलं जे काही प्रिकॉशन्स मेजर जे घेण्याची आवश्यकता आहे सर्व सूचना मी आज दिलेल्या आहेत आणि संबंधित विभाग त्याची काटेकोरपणे पालन करेल आणि अशा प्रकारचे घटना पुन्हा होणार नाहीत, अशा गुन्हेगारांवर जरब बसवण्यासाठी कडक शिक्षा देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
नक्कीच. धन्यवाद सर, आपण लोकशाही मराठीला प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर यावरती आता जरब बसण्यासाठी महाराष्ट्र शासन कठोरात कठोर कारवाई करेल अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी लोकशाही मराठीला प्रतिक्रिया देताना म्हटलंय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.